आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. जुनी जेजुरी येथील वीटभट्टी परिसरात टिप्पर वाहनातील दोन बॅटरी चोरून घेऊन जाताना जेजुरी MIDC चौकात नीरा येथील दोघा चोरट्यांना जेजुरी पोलिसांनी मुद्देमालासहित पकडलंय. या आरोपींवर गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. अक्षय दिलीप शेवाळे वयवर्ष 23 आणि तेजाब जमीर खान वयवर्ष 35, दोघे राहणार नीरा, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. या दोघा आरोपींना जेजुरी पोलिसांनी अटक केली आहे. जुनी जेजुरी बल्लाळेश्वर मंदिराशेजारी फिर्यादी सुमित पोपट जगताप यांचा वीट भट्टीचा व्यवसाय. त्यांच्याकडे वाहतूक करण्यासाठी टिप्पर हे वाहन आहे. दिनांक 22 रोजी या वीटभट्टी शेजारी चालकानं टिप्पर वाहन लावले. दिनांक 23 रोजी सकाळी हे वाहन चालू होत नसल्यानं गाडीची पाहणी केली असता या गाडीतील दोन बॅटरी चोरीला गेल्याचं आढळून आलं. याबाबत सुमित जगताप यांनी जेजुरी पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिली होती. जेजुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 23 रोजी उपपोलीस निरीक्षक नामदेव तारडे आणि पोलीस पथक गस्त घालत असताना जेजुरी MIDC चौकातून दोन व्यक्ती दुचाकी गाडीवर मध्ये काहीतरी वस्तू ठेवून त्यावर कापडानं झाकून जात होते. पोलिसांना संशय आल्यानं त्यांनी या दोघांना थांबवून तपासणी केली असता दुचाकी गाडीवर दोन बॅटरी आढळून आल्या. पोलिसांनी या दोघा आरोपींना अटक करून त्यांनी चोरलेल्या सुमारे 33,000 रुपये किमतीच्या दोन बॅटरी आणि गुन्ह्यात वापरलेली दुचाकी जप्त केली आहे. जेजुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाकचौरे, पोलीस उपनिरीक्षक नामदेव तारडे, सहाय्यक फौजदार चंद्रकांत झेंडे, संदीप मोकाशी, पोलीस हवालदार विठ्ठल कदम, संतोष मदने, दीपक काशीद, प्रवीण शेंडे, हरिश्चंद्र करे, पोलीस मित्र नाना घुगरे यांनी ही कारवाई केली आहे. 2 दिवसांपूर्वी जेजुरी पोलिसांनी गायी चोरणाऱ्या टोळीला जेरबंद केलं होतं, तर या 8 दिवसात अनेक अवैध धंद्यांवर कारवाई केली आहे. सदर आरोपी सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर विविध पोलीस स्टेशनमध्ये दरोडा, चोरी, मारामारी असे गुन्हे दाखल असून त्यांच्याकडून आणखीन गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता वाकचौरे यांनी व्यक्त केली आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी जॉन्टी राऊत, जेजुरी.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.